नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो विषय आहे तो पण त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर या योजनेवरती आपण ऑलरेडी व्हिडिओ सर्व पहिल्या दिवसापासून अपलोड केलेले आहेत आणि नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल, गरजू व्यक्तीपर्यंत ही योजना पोहोचेल आणि त्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अर्धवट व्हिडिओ पाहून प्रश्न विचारू नका. काय होतं, तुमचाही गैरसमज होतो आणि माझाही गैरसमज होतो. मला असं वाटतं की मी जे माहिती तुम्हाला सांगते ती तुम्हाला समजत नाही का काय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटपर्यंत आपण तुमच्या प्रश्नांवरती उत्तरं दिलेली असतात आपल्या व्हिडिओमध्ये आणि नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच महिलांना मिळालेलं आहे आणि बऱ्याच महिलांना आपल्या माध्यमातून पैसे सुद्धा मिळालेले आहेत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, कारण आपण त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली त्यामुळं त्यांना पैसे सुद्धा मिळाले. आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट सुद्धा आहेत कितीतरी महिलांच्या की ताई आम्हाला पैसे आले बरं का, आले बरं का. तर सर्वच महिलांचे अभिनंदन आहे ज्यांनाही पैसे आले. आणि सर्वांनाच माहिती आहे की दुसरा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या आता अठ्ठावीस तारखेपासून येण्यास सुरुवात झालेली आहे. दुसरा हप्ता तीन हजार रुपये ज्या महिलांना मागच्या महिन्यात मिळाले नव्हते, ज्या महिलांना मागच्या हप्त्यामध्ये पहिला हप्ता जेव्हा मिळाला नव्हता ना तीन हजार रुपये, तर ज्या महिलांना मिळाले नाहीत त्या महिलांना आता अठ्ठावीस ऑगस्ट पासून परत तीन हजार रुपये यायला चालू झालेले आहेत. तुम्हाला आले का पैसे? आले असतील तर नक्की आपल्या चॅनलवरती कमेंट, आपल्या व्हिडिओवरती कमेंट करून सांगा की तुम्हाला पैसे आले का नाही आले. जर नसतील आले तर ते कारण पण सांगा, तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे का, कशामुळे रिजेक्ट झाला आहे, परमनंटली रिजेक्ट झाला आहे का, तात्पुरता रिजेक्ट झाला आहे का, काय जे काही तुमच्या अडचणी असतील नक्कीच आपल्या चॅनलवरती या व्हिडिओवरती कमेंट करा. आपण तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ नक्कीच बनवूया. बऱ्याच महिलांचा मला असा प्रश्न होता की ताई तो वे जो नंबर आपण दिला हेल्पलाईन नंबर तो चालत नाही, बहुतेक त्यांनी बंद केला असेल, मला तो काय मला माझ्यापर्यंत ती काही अपडेट नाही अजून, पण मी जो नंबर माझ्यापर्यंत आला मी तो नंबर तुम्हाला दिलाय. आता तिथं कंप्लेंट घेतल्या जाणार होत्या तुमच्या, तर मिस कॉल देऊन पहा, जर तुमचा मिस कॉल जात असेल तर तिथं नक्कीच तुम्हाला तिकडनं काही ना काही कॉल येईल किंवा काहीतरी असेल किंवा फोन फोन लागतच नसेल तर मग आपण पण काही करू शकत नाही. बऱ्याच महिलांचं असं होतं की ताई आम्हाला परत नंबर द्या, आपण व्हिडिओमध्ये ऑलरेडी नंबर दिलेला आहे, परत मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आता नंबर देत आहे हेल्पलाईन नंबर. जर लागला तुमचा फोन तर चांगलंच आहे, नाही लागला तर आपण त्यात काही करू शकत नाही, कारण तो त्यांचा सगळा टेक्निकली पार्ट आहे, तर त्या टेक्निकली विषयामध्ये आपण जाऊ शकत नाही. त्यांनी जो ऑफिशियली नंबर जाहीर केला होता तोच नंबर मी पण दिला होता या ठिकाणी. तर परत आता मी इथं देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, वेबसाईटची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. नवीन ज्या महिलांना फॉर्म भरायचा आहे त्या महिलांनी उद्या, तर आज एकतीस ऑगस्ट पर्यंत त्या महिलांनी फॉर्म भरायचे आहे ज्यांना नवीन फॉर्म भरायचे आहेत. वेबसाईटची लिंक दिलेली आहे, हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, बरोबर. तर हे सर्व जे काही दिलेलं आहे त्याप्रमाणे तशा पद्धतीने करायचं आहे. ज्या महिलांना अप्रूव्हचे मेसेज आले, मला खूप महिलांचे मेसेज आलेले आहेत की ताई आम्हाला अप्रूव्हचा मेसेज आलाय पण आम्हाला पैसे नाही आले, आमचं आधार सीडिंग पण आहे, आमचं आधार लॉ आधार लिंक पण आहे, केवायसी आहे, बँक वगैरे सर्व क्लिअर आहे, तरी आम्हाला पैसे नाही आले. काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात तर नक्कीच तुम्हाला सुद्धा पैसे येतील. थोडं वाट बघा, एक आता ऑगस्टमध्ये जर तुम्हाला समजा पैसे नाही आले, समजा म्हणजे येणार तर आहेतच एकतीस तारखेपर्यंत आजच्या, समजा तुम्हाला जर एकतीस तारखेपर्यंत पैसे नाही आले तर एकला येतील, दोनला येतील, तीनला येतील, अगदीच नाही आले तर तुम्हाला नक्कीच ऑगस्ट सप्टेंबरच्या पंधरा तारखेपर्यंत तीन हप्ते येणार आहेत. म्हणजे तीन महिन्याचे पैसे तुम्हाला येणार आहेत, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे. किती? चार हजार पाचशे रुपये. तर तुम्हाला नक्कीच येतील जर तुमच्या अकाउंटचा काही प्रॉब्लेम नसेल तर नक्कीच येणार आहे. तुम्ही जर या योजनेच्या पात्र आहात तर. हा विषय त्यांच्यासाठी झाला ज्यांना अजून पैसे आलेच नाहीत, सर्व काही व्यवस्थित डिटेल क्लिअर असून सुद्धा बँक वगैरे. दुसरा मेसेज जो माझा आहे, प्रश्न आलेला, दुसरा प्रश्न जो मला आलेला आहे महिलांचा की अजून आम्ही आधारच लिंक केलं नाही, आमचा आधार सीडिंग पण नाही, आम्ही काल फॉर्म भरलाय. आता मला सांगा, जर तुम्ही काल फॉर्म भरलाय तर तुमचा फॉर्म चेक हो अगोदर तुमचा फॉर्म चेक होणार, बरोबर ना? फॉर्म भरल्यानंतर त्याच्यानंतर तो नंतर पुरं तुमची ते आधार वगैरे सगळं काय लिंक आहे का ते चेक करणार. आधार सीडिंग जर नाही दाखवलं तर तुमचा फॉर्म कसं, तुमचं तर आधार लिंकच नाही मला सांगा, तर तुमचं आधार सीडिंग मध्ये अकाउंट दिसणारच नाही. तर ज्या महिलांनी आधार लिंक केलेलं नाही, आधार सीडिंग अजून फॉर्म भरलेला नाही, त्या महिलांनी तात्काळ बँकेमध्ये जायचं आहे. तुमच्याकडे खूप कमी दिवस राहिलेले आहेत आता, त्यामुळे पटापट जायचं आहे बँकेत जाऊन पहिलं आधार लिंक करायचं आहे, आधार सीडिंग करून घ्यायचं आहे, केवायसी करून घ्यायचं घ्यायचं आहे अकाउंटचं. एकदा बँकेत जाऊन चेक करा ना. माझ्या माहितीप्रमाणे असं पण झालं, असं पण झालंय की त्यांचा जो मोबाईल नंबर आहे ना तो बँकेला लिंक नाहीये, त्यामुळे ना त्यांच्या अकाउंटला पैसे आलेत पण त्यांना मेसेज आलेला नाही, कारण ते जो मोबाईल नंबर आहे तो बँकेला लिंकच नाही, मग बँकेकडनं मेसेज येणार कसं तुम्हाला, बरोबर ना? तर महिलांना कळलंच नाही की त्यांच्या अकाउंटला पैसे आले. मग मी काल महिलांना, बऱ्याच महिलांना मी काल सांगितलं अकाउंट चेक करा जाऊन एकदा पैसे आलेत का, आणि त्यांनी जेव्हा चेक केलं ना अकाउंट, अक्षरशः त्यांच्या अकाउंटला तीन हजार रुपये आलेले आहेत आणि त्यांना माहितीच नाहीये घरी बसून. मग मी काय बोलतेय पहिल्यापासून की मोबाईल नंबर सुद्धा लिंक करा, कुठलाही नंबर तुमचा लिंक करा, त्या नंबरवर तुम्हाला मेसेज येईल बँकेकडनं की तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट झाले म्हणून. आता जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला मेसेज येणार कुठं, मला सांगा ना तुम्ही. मग ह्याच्यासाठीच मी सांगतेय, बँकेत जावा, केवायसी करा, मोबाईल नंबर लिंक करा, आधार लिंक करा, आधार सीडिंगचा फॉर्म भरा. आधार सीडिंग म्हणजे काय आहे माहितीये का? आधार सीडिंग म्हणजे सरकारकडून जे पैसे तुम्हाला येणार आहेत तिथं मध्यस्थी कोणीच नाही, मी सुद्धा नाही. डायरेक्ट तुम्हाला सरकारकडून एक बटन दाबलं त्यांनी की तुमच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे क्रेडिट होणार आहेत. डीबीटी याचा अर्थ असा होतो, डीबीटी द्वारे तुम्हाला पैसे येणार आहेत, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असा तुम्हाला ते, त्याच्यासाठी तुम्हाला ते आधार सीडिंग पाहिजे, त्याच्याशिवाय तुमच्या अकाउंटला पैसेच येणार नाहीयेत. आणि बऱ्याच महिलांचा मला का असा प्रश्न होता की ताई आमचा अकाउंट जे आहे ना ते दोन आमचे अकाउंट आहेत, एक बंद अकाउंट आहे तिथं आमचा आधार लिंक आहे, बरोबर, दुसरा अकाउंट आहे चालू अकाउंट आहे पण तिथं आमचा अकाउंट तिथं आमचा आधार लिंकच नाहीये. मग मी परत एकदा सांगते, मला बऱ्याच महिलांनी हा प्रश्न विचारला आणि तसं झालं ना, अजूनही तसंच होतंय. तर ज्या महिलांचं अकाउंट बंद आहे, मायनस आहे, तर त्या महिलांनी तुमचं अकाउंट व्यवस्थित क्लिअर करून घ्यायचं आहे.
बरोबर ना? ते अकाउंट जे मायनसमध्ये आहे, तुमची जी काही अमाऊंट आहे ते भरून घ्या आणि ते अकाउंट व्यवस्थित चालू करून घ्या. जे अकाउंट बंद आहे तिथं पण काय थोडेफार पैसे तुम्हाला लागत असतील ते भरा आणि ते अकाउंट पण चालू करून घ्या. कारण तिथं जर तुम्हाला जेव्हा ते आधार सीडिंग करतील आणि त्यावेळेस जर तुमचं चालू अकाउंट त्यांना आधार सीडिंगला दाखवलं नाही तर त्या अकाउंटला पैसे येणार नाहीत. बंद अकाउंट जर तुमचं आधार सीडिंग दाखवत असेल त्यांना तर तुमच्या बंद अकाउंटलाच पैसे जाणार आहेत, हे लक्षात ठेवा. हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि मला पर बऱ्याच महिलांनी हे प्रश्न विचारले की आमच्या बंद अकाउंटला पैसे येतात मग तुम्ही का नाही करत. आता मी तर काय करू ना, जर तुमचं आधार कार्डच तिकडे आधार सीडिंग बंद अकाउंटला होतंय, चालू अकाउंटला होत नाही, तर सरकार तरी काय करणार? ह्याच्यामध्ये सरकारची काहीच चुकी नाही. जसं मी मागाशी सांगितलं की हे डायरेक्ट बेनिफिट तुमच्या अकाउंटला होतंय, यात मध्यस्थी मी सुद्धा नाही, मी काहीच नाही करू शकत, एकही रुपया मला मिळत नाहीये. डायरेक्ट तुमच्या तीन हजार सांगितले, तुमच्या अकाउंटला डायरेक्ट तीन हजार क्रेडिट होणार, त्यातला एकही रुपया कमी होणार नाहीये, म्हणजे एकही रुपया मला सुद्धा मिळत नाही. मग ह्याचा असा विषय आहे की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुमच्या अकाउंटला डीबीटी द्वारे होणार आहे. म्हणून पहिले तुमचं अकाउंट, जे काही दोन अकाउंट असतील नाही तर चार अकाउंट असतील, जिथं तुमचं आधार लिंक आहे, आधार सीडिंग आहे ना, ते अकाउंट चालू करून घ्या पटापट लवकर. तर हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आणि महिलांना एवढं सांगतोय ना आपण, आधारचं बँकेचा विषय क्लिअर करा, बँकेचा विषय क्लिअर करा, तरी सुद्धा महिलांना समजत नाहीये की मी काय सांगते ते. मला प्रश्नच पडलाय की कसं काय समजत नाहीये. मी तुम्हाला सांगतेय बँकेत जावा, बँकेत जावा. तुम्हाला अप्रुव्हलचा जरी मेसेज आला फॉर्म भरल्यावर तर काय उपयोग नाही जर तुमचं आधार सीडिंग बँकेत नसेल, आधार लिंक नसेल, केवायसी नसेल, काही उपयोग नाहीये, मग तुम्हाला पैसे मिळणारच नाहीत, लक्षात ठेवा. जर आधार सीडिंग नसेल तर मग परत तुम्हाला बँकेत जावंच लागणार आहे. बँकेत गेल्याशिवाय तुम्हाला जमणार नाही. आणि जर तुम्हाला बँकेत जाय जायला जमत नसेल तर ऑनलाईन तुम्हाला करता येत असेल तर त्या हिशोबाची लिंक गुगलवर असतातच ते केवायसी वगैरे करायच्या लिंक, तर तुम्ही तसं करू शकता. पण मला असं वाटतं की हे रिस्क घेण्यापेक्षा डायरेक्ट बँकेत गेलेलं कधीही चांगलं, माझं असं वैयक्तिक मत आहे. तुम्ही शेवटी तुमच्या पद्धतीने करू शकता, काही प्रॉब्लेम नाही जर तुम्हाला जमत असेल. पण बऱ्याच महिलांना स्वतःहून लिंक वगैरे करता येत नाही आणि घरचे लोक काही वेळेस मदत पण करत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. म्हणून मी सांगतेय की एकदा बँकेत जावा, सर्व परत एकदा सांगते मी, बँकेत जावा. बँकेत गेल्याशिवाय तुमचं काहीच काम होणार नाही. बघा पैसे आलेत का ते पण चेक करा, आणि जर नसतील आले तर बँकेला एकदा विचारा की काही अडचण आहे का, काय प्रॉब्लेम आहे का तुमच्या फॉर्मला, कशामुळे पैसे आले नाहीत, किंवा तुमचा आधार सीडिंग आहे का. खूप महत्वाचा मुद्दा आहे हा, खूप. आणि किती वेळा सांगायचं तुम्हाला तेच मला सांगा ना. एकदा आधार व्यवस्थित लिंक करून घ्या आणि जर तुमचे फॉर्म अप्रूव्हल आहेत, बँकेचा काही प्रॉब्लेम नाही तर नक्कीच तुम्हाला पैसे येतील, काही काळजी करू नका. आणि आपण तुमच्या प्रत्येक प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ हा बनवतच आहोत. आणि अजून शेवट शेवटपर्यंत आपण या विषयाला ना या विषयावरती व्हिडिओ बनवू, काही काळजी करू नका. तुमच्या कुठल्याही समस्या असतील आपण त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवूया. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट होत आहेत कायमस्वरूपी ना त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवूया. पण थोडा वेळ द्या मला, कारण पहिले बघू द्या ना की किती महिलांचे फॉर्म परमनंटली रिजेक्ट होत आहेत आणि त्यांना एडिटचं ऑप्शन येत नाही, रिसबमिटचं ऑप्शन येत नाही. पहिले बघू द्या, एक दोन महिलांसाठी नको करायला हे. भरपूर महिलांचे जर मेसेज कमेंट आले ना आपल्याला तर नक्कीच आपण या विषयावर सुद्धा व्हिडिओ बनवू, कारण आतापर्यंत जेवढे जेवढे आपण व्हिडिओ बनवले ना त्या सर्व व्हिडिओची आपली दखल घेतलेली आहे सरकारने. त्यामुळे काही काळजी करू नका, ह्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू. आणि नक्कीच आपल्या चॅनलला लाईक शेअर करा जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल आणि या गरजू व्यक्ती ज्या महिला आहेत ज्यांना खरंच पैशाची गरज आहे त्यांच्यापर्यंत ती योजना पोहोचेल आणि त्यांना त्यांच्या अकाउंटला पैसे येतील. तर परत भेटूया याच योजनेवरती तुमच्या प्रश्नांच्या उत्तरांवरती व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, जय महाराष्ट्र.